जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या तीनशे एकोणचाळीसाव्या पायी दिंडी पालखी सोहळ्यातील रथ ओढण्यासाठी पुणे जिल्ह्यातील लोहगाव सूरज ज्ञानेश्वर खांदवे यांच्या बैलजोडीला मान मिळाल्याने खांदवे कुटुंबीय आणि लोहगाव पंचक्रोशीतील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. खांदवे कुटुंबाच्या हिरा आणि राजा बैलजोडीला मान मिळाल्याने हिरा आणि राजाचे मालक पैलवान सूरज खांदवे यांच्याशी आमचे उपसंपादक राजेंद्र शिंदे यांनी केलेली बातचीत पाहूया. सूरज खांदवे यांचे कुटुंबीय गेली आठ वर्षापासून देहू संस्थानकडे संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा रथ ओढण्यासाठी बैलजोडी देण्यासाठी मागणी करत होते. देहू संस्थानकडे जवळपास पंचवीसहून अधिक शेतकऱ्यांनी मागणी केली होती. मात्र संस्थानामधील सर्व पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेऊन लोहगावच्या खांदवे कुटुंबातील हिरा आणि राजा या बैलजोडीला मान दिला आहे.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. तीनशे एकोणचाळीसाव्या संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी आप पुणे जिल्ह्यातील लोहगावचे सूरज खांदवे यांच्या हिरा आणि राजा या बैलजोडीला मान मिळाला आहे. त्यांचे मालक सूरज खांदवे आपल्याशी या ठिकाणी बातचीत करण्यासाठी आले. साहेब, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं पहिल्यांदा स्वागत आहे. धन्यवाद. माझा पहिला प्रश्न असेल आपल्याला की आपण लोहगावचेच का आणि आपण या बैल जोडीचा आनंद कसा व्यक्त करणार आहात?
माझं नाव सूरज ज्ञानेश्वर खांदवे. आम्ही लोहगाव तुकाराम महाराजांचा आजोळ म्हणलं जातं लोहगावला, त्या गावचे आम्ही. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्यासाठी माझ्या बैलांची निवड झाली. प्रथमतः देहू संस्थांचे मी आमच्या लोहगाव ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या खांदवे परिवाराच्या वतीने मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी मला ही संधी दिली आणि त्यांचा ज्यावेळेस मला फोन आला, सूरज खांदवे तुमच्या बैल आम्ही जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीसाठी सिलेक्ट केल्यात, त्यावेळेस आमचा आनंद एवढा झाला होता मला की मी वडिलांना पहिले सांगितलं. वडिलांचा आनंद बी गगनात मावना झाला होता. आमच्या आईच्या डोळ्यातून अश्रू आले की मी इतके वर्ष गेले आठ ते नऊ वर्ष प्रयत्न करत होतो या पालखीच्यासाठी मान लागा मिळावा म्हणून. त्यांना सांगितलं, आमच्या लहान मुलांपासून ते आमचे नातेवाईक, ग्रामस्थ लोक सगळ्यांना भरपूर आनंद झाला याच्यामुळे.
आपण नम एक माझा महत्त्वाचा प्रश्न असेल की खिल्लार बैलाचीच आपण का केली, म्हणजे निवड का केली?
तसं सांगायचं म्हणजे खिलार बैलांची शिंग, वशिंड, त्यांची खूर, त्यांची ताकद, त्यांचा देखणेपणा, र रथाला तुकाराम महाराजांच्या रथाला साजेसे शोभेल अशी ती बैल असतात. ब रथ चालताना रथ बैलांचे शिंगांमध्ये आपण ते सजवली त्यांना तर रथ आलेला कळतो. त्या हिशोबाने आपण खिलार बैलांचीच निवड केलेली आहे.
आपण खिलार बैलांची निवड केली. आपण या बैलांची रोज दररोज देखभाल कशी करता, त्यांचा सराव कसा करून घेता?
बैलांचा आम्ही सकाळी चार वाजल्यापासून दिनक्रम चालू होतो. सकाळी बैल सकाळी उठल्यानंतर त्यांचा चारा, नंतर संध्याकाळी त्यांना आम्ही दूध पाजतो सकाळी. त्यांच्यानंतर बाहेर आम्ही त्यांचा क सराव करून घेतो. बैलगाडी असेल, नांगराला हाणणे असेल, टायरचे ह्यानी साह्याने त्यांचं वजन देऊन आम्ही त्यांच्याकडून प्रॅक्टिस करून घेतो रोज सकाळची.
अ, हा जो आनंद तुम्हाला झाला आहे, तुम्ही अ, सर्व या ठिकाणी आलात, तुम्हाला आनंद तुम्ही असा कसा व्यक्त करणार आहात? तुम्ही आता मगाशी बोलण्यामध्ये तुमच्या आलं की आम्ही अ, गावामध्ये मोठ्या प्रमाणात आनंद व्यक्त केला. कसा आनंद व्यक्त करणार?
आम्ही हा आनंद एकदम मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे. रविवारी तेवीस तारखेला आमच्या लोहगावमध्ये तुकाराम महाराजांचा आजोळ म्हणलं त्या गावात आम्ही ब- मोठ्या वाज आपले बँड ठेवले, पथक आहे, खेळ पथक, सर्व पाहुणे मंडळी ग्रामस्थांच्या वतीने सर्व एकत्र येऊन आम्ही बैलांचे आनंद हे मिरवणूक काढून आनंद साजरा करणार आहे.
अ, पालखी सोहळ्याला कधीपासून सुरुवात आहे? तुमची बैलजोडीची क कसा मान असेल त्याला?
पालखी सोहळ्याची तसं प महाराजांचं प्रस्थान तुकाराम महाराज अठ्ठावीस तारखेला प्रस्थान आहे. बैल रथ निघणार एकोणतीस तारखेला. एकोणतीस तारखेपासून पालखीला सुरुवात होणार आहे.
अ, कसा असेल मान? क- कुठल्या कुठल्या याला तुमचे अ, जाय पंढरपूरपर्यंत कसा मान असेल, कुठल्या कुठल्या स्टेजला असेल?
तसं दोन जणांची निवड झालेली आहे तुकाराम महाराजांच्या पालखीसाठी. आपला मान देहू ते आकुर्डी, परत पुणे ते लोणी काळभोर असा एक दिवस अल्टरनेट आपले मान असतो जोडीला.
अच्छा, तर हे होते सूरज खांदवे, ज्यांच्या हिरा आणि राजा या बैलजोडीची संत तुकाराम महाराजांच्या पायी वारीसाठी, पालखी सोहळ्यासाठी त्यांच्या बैलजोडीची निवड झाली. अ, साहेब, आपण स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलल्याबद्दल आपल्याला अ, आपल्याला धन्यवाद आणि आपल्या बैलजोडीला सुद्धा आणि आपल्या पालखी सोहळ्याला सुद्धा स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.